क्रांतिकारी जय भीम. या महाराष्ट्रामध्ये मनोहर भिडे नावाचा एक वळवळ करणारा किडा आहे, जो प्रत्येक वेळी या महाराष्ट्रातील जी शांतता आहे ती अशांत करण्याचा प्रयत्न करतात. आता त्याने परत एकदा वक्तव्य केलेलं आहे की सर्व धर्म समभाव ही संकल्पनाच नीचपणाची संकल्पना आहे. तर मी म्हणेल की मनोहर भिडे, तुम्ही महानीच आहात, या महाराष्ट्रालाच नाही या देशाला लागले कीड आहात आणि वारंवार यांच्यावरती कारवाई करा, कारवाई करा, कारवाई करा असं सरकारकडे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने पत्रव्यवहार करून सुद्धा आजपर्यंत या मनोहर भिडेवर काही कारवाई केलेली नाहीये. मी महाराष्ट्र सरकारला परत एकदा नव्याने विनंती करतो की ज्याप्रमाणे आपण गुन्हेगारां गुन्हेगारी संपली पाहिजे म्हणून एन्काऊंटर काही लोकांचा केलेला आहे, सर्वात अगोदर या मनोहर भिडेचा एन्काऊंटर करा, अशा लोकांचा एन्काऊंटर करा जे महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा अपमान करतात, देशाच्या संविधानाचा अपमान करतात, तिरंगाचा अपमान करतात. खऱ्या अर्थाने हे देशद्रोही आहेत, महाराष्ट्रद्रोही आहेत. अशा लोकांना निस्तानाबूत केलं पाहिजे. आणि तुम्ही काय पावलं उचलत असाल तर मग महाराष्ट्राच्या जनतेला या मनोहर भिडेकडे लक्ष द्यावं लागेल आणि अशा लोकांना तोंड काळं करायला लागेल या महाराष्ट्रामध्ये. जय भीम, जय भारत.